भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राज्यातील बत्तीस शासकीय विभाग हे अत्यावश्यक सेवेत येतात. या विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा निवडणूक काळात निवडणूक कामकाजासाठी घेतलेल्या असतात. तर या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान करता यावे यासाठी निवडणूक विभागाकडून पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सर्व विभाग प्रमुखांनी त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचाऱ्यांचे पोस्टल बॅलेटचे मतदान करण्याविषयीची माहिती तात्काळ सादर करावी, असे आवाहन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या सेवेतील विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर मार्गदर्शन करत होत्या. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा पोस्टल बॅलेटचे नोडल अधिकारी अमृत नाटेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपवन संरक्षक कार्यालयाचे जी एस चोपडे, माहिती व प्रसारण कार्यालयाचे अंबादास यादव, रेल्वेचे शेख मस्तान, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, महावितरणचे राजेंद्र सावंत, भीमा कालवाचे अधीक्षक अभियंता डी ए बागडे व अन्य विभाग प्रमुख आणि प्रतिनिधी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.